नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
बाळासाहेबांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा सन्मान राखला गेला पाहिजे, PM मोदींचा पुन्हा ठाकरेंना साद घालण्याचा प्रयत्न. मुंबईत वादळी वाऱ्यामुळे हाहाकार, घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याने 8 जणांचा मृत्यू. सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात मान्सूनपूर्वी पावसाची जोरदार हजेरी. पावसाने गुजरातच्या आशेवर फेरले पाणी, सामना रद्द झाल्याने प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर. रवी राणा यांच्या घरी नोकरांनीच केली चोरी, 2 लाखाची कॅश घेऊन पळाला बिहारला. सांगली रेल्वे स्टेशनवर बॉम्ब ठेवल्याची अफवा, पोलिसांकडून सांगली मिरज स्टेशनची झडताझडती. काँग्रेसवाली भाकरी भारताची खातात आणि चाकरी पाकिस्तानची करतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा काँग्रेसवर हल्लाबोल. प्रफुल्ल पटेल यांचा मोठा गौप्यस्फोट, म्हणाले उद्धव ठाकरे भाजपबरोबरच, केले मोठे वक्तव्य. केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हावर आज सुनावणी, ऐन निवडणुकीच्या तोंडावर कोर्टाच्या निर्णयाकडे संतप्त महाराष्ट्राचे लक्ष.